पावभाजी जाता पावभाजी. Truck kilo truck kilo truck कासाड्यात चालू आहे आणि बाकी सगळे आपण हेमंत, सोनू, बाबू इकडे आहे. त्याच्यानंतर इकडे बाई आमचो आणि आमचा पांडव हा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितेश ज्ञानगाव तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण गेलेलो आहोत दहीहंडीसाठी, 16 तारखेत गेलेलो आहोत आपण दहीहंडीसाठी. आपली एकच दहीहंडी फोडून आपण गेलेलो आहोत Kharepatan, Kasarde आणि Vaibhavwadi. आणि मस्तपैकी असं माहोल होतो आणि 3 ठिकाणी आपण 7-7 असे थर लावलेले असतात. मस्तपैकी व्हिडिओ झालेला, तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. खारेपाटणात आपण पहिल्यांदा 7 थर लावणार होता, पण त्याच्यानंतर आपण रोप बघितला आणि 7वा थर लावला. पहिले 7 थराचा प्रयत्न आमचा यशस्वी झालो नाही, पण पहिलाच प्रयत्न होतो, यशस्वी झालो नाही. आपण थोडे वेळ थांबला, 5 मिनिटांत परत त्याच जोशांनी त्याच आहे ना परत आपण 7 थर लावला आणि मस्तपैकी आपली 7 थरांची सलामी आपण दिला. त्याच्यानंतर मग आशिरण्यात दिला, त्याच्यानंतर मग Vaibhavwadi त पण दिला आणि आपण पाठोपाठ 3 वेळा म्हणजे टोटल आपण पालकमंत्रीनंतर चौथ्यांदा पण दिला. तर 4 वेळा आपण 7 थरांची सलामी मस्तपैकी अशी दिलेली आहे. मस्तपैकी असं व्हिडिओ लिहिला. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, तुमचं पण जास्त वेळ नाही घेता डायरेक्ट जाऊया आपण दहीहंडीकडे. सो चला, पावभाजी जाता पावभाजी <laughs> काही ना पावभाजी जाता आणि सगळे पुढे सगळेजण त्या टकात सगळेजण हे करतात गाळा नाही घातलं आणि आपल्या थोडंसं गाणं मीच जाता, कारण की आपण थोडीशी लेट येत आहोत. पण आता तिकडे जाता समोर जाता मस्तपैकी असं माहोल आहे. सगळेजण जातात ट्रकात ना, आपण पण बघूया ट्रकात ना किंवा गाडी येत ना जाऊचो प्लॅनिंग हा, बघूया कसा काय आता तुमका घेऊन जाते. सो चला, सगळेजण बसतात, बस झाली जागा.
कोण नाही ना?
आम्ही सगळे बघा कारमध्ये आहो, बाकी सगळे सोनगो हेमो वगैरे हे बघा. बाकी आमचे भाई सावंत आणि हेमंत. तो आपण गाडी घेतला, हेम्याची गाडी आहे. तर बाकी सगळेजण तिकडे जातात आणि आपण पण जातो स्वतः थोडंसं CNG भरतो लाव आणि पुढे जातो लाव. 1 2 3 4 5 6 जण गाडीत आहो, 2 4 जणांची गाडी आणि 6 जण आहो आपण आतमध्ये. तर चला CNG भरूया आणि पटकन नंतर मग जाऊया. Truck kilo truck kilo truck kilo truck kilo.
ती काच वर कर जरा.
अरे आपली पण गाडी, आपली पण गाडी, आपली पण गाडी आहे. टाटा टाटा. तर आपण चाललो डायरेक्ट खारेपाटणात, कारण की रिटर्न आपल्या घेताना आचिर्णे आणि Vaibhavwadi जवळ पडता, म्हणून आपण आता लॉंग रूटला आपलं खारेपाटणात आता आपण पहिला आधी कवर करतला. कासारड्यात चालू आहे आणि बाकी सगळे आपण हेमंत, सोनू, बाबू इकडे आहे. त्याच्यानंतर इकडे बाई आमचो आणि आमचो पांडव हा. तो म्हणजे बसता ओके ना. त्याच्या आत्ताच जस्ट इला. हा काढूया फोटो काढूया एक मिनिट. तो आता थोडेसे इकडे बघा इकडे. तर चला तर एक फोटो काढूया म्हणतात, तर चला फोटोशूट करूया एकदा. तर नमस्कार मित्रांनो, आपण खारेपाटणात पोहोचला 5:30 वाजता आणि आपली गाडी आपण सायटीकत लावला दुकानाच्या बाजूकच आणि ह्यांनी पुढे तिकडे लावली, जिकडून जे येतात ना तिकडे लावले आणि त्यांनी ट्रक आणि तिकडून आपली मुलं सगळी चालत येतात, कारण की लांब लावतात, कारण की जवळच लावून सगळा ट्रॅफिक वगैरे एकत्र येतात त्याच्या. आणि Kharepatan खाली असल्यामुळे बाजारपेठ प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळेच तिकडे लावूक दिल्याने आमका पार्किंगला. आपण तिकडून आपली पोरं सगळी इकडे इकडे येत आहेत. सो म्हणून तिकडचा तुमका एक शूट दाखवला, कसा वाटला नक्की सांगा. एका जागा येतं रे आपोआप.
ती पण केलं.
नाही पण गेलं, बस झाली. होय.
वाईट दे आधी.
फोटो दे, फोटो काढू.
फोटो मगाशी काढू गं तो मग.
येतो बहीण तो अजून होत ना बाकी.
कमी.
तर इतकं लॉंग व्हिडिओ का, तर मित्रांनो कसं असतं, प्रत्येकाची इच्छा असतं की आपण आपल्या यूट्यूबवरती दिसावा, आपल्या गावासाठी आपण जात आहोत तिकडे. मग इथं बघू शकता विदाऊट चप्पल ते इथून खारेपाटणात खाली जातले आहेत. सो त्यांची एक मजा असते, त्यांका पण एक भारी वाटतं. सो त्यांचा एक व्हिडिओ तुमका काढला आहे, ही पण मजा तुम्ही अनुभवा. गावातली लोक विदाऊट प्रशिक्षणशिवाय, विदाऊट सपोर्टशिवाय एवढे इथपर्यंत पोचलेत आणि एवढे पोरं एकत्र झाले एका दिवसासाठी, आपल्या नावासाठी, आपल्या गावासाठी नावाच्या. सो बघा.
पाटी पाटी रावलं.
<laughs> बाजू आता हसू आता ज्ञानू. तर चालला होता आपण आता. बरोबर आता चालला होता आपण खारेपाटणात खाली. तो इकडे आता खाली बाजारपेठेत. सो चला महागाडीवाली 7 लावल्यानी, तर आपण आता जात आहोत. आपण पण 6 किंवा 7 7 ट्राय करतो. चला जाऊया.
पथक राजापूर तालुक्यातील आहे, रत्नागिरी जिल्ह्यातील आहे. मान्यवर या ठिकाणी स्थानबद्ध झाले आहेत. मित्रांनो, विनंती करतोय हृदयापासून, व्यासपीठाच्या समोर जे उभे आहेत त्यांनी कृपया स्टेजच्या खाली जाऊन आपण या थरांचा आनंद घ्यायचा आहे. 5 थरांची सलामी देण्यासाठी हे सज्ज होत आहेत. टाळ्या वाजवा मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजून देत. रत्नागिरी जिल्ह्यातील पथकं आपल्या Kharepatan गावामध्ये दाखल झाली आहेत.
जल्लोष 2025 दहीहंडी उत्सव 2025 खारेपाटणच्या या पवित्र गावामध्ये त्या पंचक्रोशीतील हे 6 थरांची सलामी देतील आणि त्यानंतर गांगोमाऊली गोविंदा पथक राजापूर भूचा आकडा आमच्यापर्यंत आलाय 7 थरांची सलामी देणार आहे आणि गांगोमाऊली गोविंदा पथक फोंडाघाट हे 6 थरांची सलामी देतील. नक्कीच गोविंदा प्रेमींना विनंती असेल, आपण त्यांना उत्साह वाढवण्यासाठी नक्की टाळ्यांचा गुणगुणाट करा. हा जल्लोष आहे 2025चा, हा दहीहंडी उत्सव आहे 2025चा. एक निसर्गरम्य Kharepatan एक गावामध्ये हा मोठा 1,11,111 रुपयांची ही दहीहंडीचं आयोजन केलं जात आहे. आपण सर्वजण याचा आनंद लुटताय आणि तुमच्या आनंदात Kharepatan भाजपा विभाग आता आपल्या आनंदात सहभागी असेल. नवीन पथक कोणतं दाखल झालं असेल तर त्यांनी स्टेजशी संपर्क साधून आपण आल्याची नोंद करायची आहे.
तर आपण आता खारेपाटणात येतो आणि पहिला आपला प्रयत्न चालू केला आपण 7 थर लावूसाठी. रोप असल्यामुळे लहान मुलाला थोडीशी सेफ्टी जास्त भेटतात, त्याच्यामुळे आपण 6 ऐवजी 7 लावतो इकडे. पहिला प्रयत्न हुकला, तुम्ही बघू शकता, यशस्वी झाला नाही, पण परत त्याच जोशाने आणि त्याच जोमाने आपले जे पोरं आहेत गोविंदावाली त्यांनी परत चालू केल्याने 7 थर रचू आणि ह्यावेळी ते सक्सेसफुल होते, ते बघाच नाही.
अभिनंदन, दुसऱ्या प्रयत्नात आपण यशस्वी झालात. याला तर यश म्हणत असेल. एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो या छोट्या गोविंदासाठी. आसिया मैंने बनाया था लेकिन तूने जला डाला, आसिया मैंने बनाया था लेकिन तूने जला डाला, तू फिर जला डाल, मैं फिर खड़ा करूंगा. तोच जिंकता यशस्वीरित्या. जोरदार टाळ्या.
गेल्या वर्षीचं पूर्ण स्वप्न झालं त्यानंतर लोकांची आमच्या आनंद बघा, गगनात मावना झालो. गेल्या वर्षी आपण कणकवलीत केलेला आहोत 7 थरांचा प्रयत्न, पण तो यशस्वी झालो नाही. पण ह्या वर्षी जो यशस्वी झालो तो कसं झालो तो बघा आणि लोकांची मजा बघा.
या ठिकाणी दाखल झाला असेल, आपण आल्याची वर्दी आपली नोंदणी करायची आहे.
अरे अरे हा करा. तर चला 7 लावला होता, पुढे जाऊयात.
त्याका मी सांगितलं की ना मग अशी देणार नाही खिशात घेत परत.
सावकाश सावकाश. तर मित्रांनो संध्याकाळचे 7:45 झाले आणि आपण इला कासारड्यात दिला. कासारड्यात आपण इला दहीहंडीची सलामी देऊ. तो चला तर तिकडे जाऊया आपण आणि 7 थर लावूया. तो चला. तर चला तर मित्रांनो बघूया इकडे आपण कसे 7 थर लावता होते. तर मित्रांनो वरचीपेठ गोविंदा पथक राजापूर ह्या गोविंदा पथकानं आपल्या खारेपाटणात पण मदत केल्यान. 7 थर लावताना आपल्या खाली सपोर्ट केल्याने आपल्या इकडे कासारड्यात पण सपोर्ट केले आणि त्याच्याबद्दल वरचीपेठ मित्रमंडळाचे गोविंदा मित्रमंडळाचे खूप खूप आभार.
प्रेक्षकांना विनंती आहे, तुमच्या टाळ्या शिट्ट्या वाजल्या पाहिजेत, जेणेकरून गोविंदा पथकातील सगळ्या गोविंदांचं मनोधैर्य वाढेल. 1, 2, 3, 4 थर आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत. 5, 6वा थर आणि त्यावरती अजून एक का 7 थरांची सलामी देण्यासाठी सज्ज झालेले आहेत गांगो माऊली गोविंदा पथक फोंडाघाट. वा, टाळ्या तर जोरात वाजल्याच पाहिजेत. वरची पेठ गोविंदा पथकाने देखील रिंगण करण्यासाठी सहकार्य केले आहे, त्याबद्दल दोन्ही पथकांचा आपण कौतुक करूया. इच्छित थरापर्यंत जाण्यासाठी केलेलं सहकार्य खरं तर जीवनामध्ये खूप उपयोगी पडतं आणि या सहकार्यामधून 7 थरांची अद्भुत अशी सलामी गांगोमाऊली फोंडाघाट गोविंदा पथकाने. खरं तर Sindhudurg जिल्ह्यामध्ये 7 थरांची सलामी देणारं पहिलं गोविंदा पथक गांगो माऊली गोविंदा पथक फोंडाघाट. पहिल्याच प्रयत्नामध्ये 7 थरांची अद्भुत अशी सलामी दिलेली आहे आणि त्यामुळेच आपण त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करतो आहोत. महिला जिल्हा सरचिटणीस भाजपा पूजा जाधव मॅडम यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करतो आहोत. आपले सगळ्यांचे लाडके लोकप्रिय माजी आमदार प्रमोदजी जठार साहेबांचं शुभ आगमन होणार आहे. गोविंदा पथकाला विनंती आहे, आपण असाच प्रयत्न सातत्याने
Vaibhavwadi त, सो आता Vaibhavwadi त दहीहंडी फोडूची आहे. तर Kharepatan, Kasarde, नंतर मग Vaibhavwadi असा विषय आहे. आता चला जाऊया आता.
रोप दिल्यानंतर आज ट्राय करूया.
<laughs> तर मित्रांनो, आपण इला आता Vaibhavwadi आणि Vaibhavwadi त आपण 7 थरांचा प्रयत्न कसं यशस्वी करता तो नक्की बघा.
आपल्याला कोणत्याही गोविंदाला इजा होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे.
अजून एक घेणार आहोत, 7 घेणार, 7. लावून दे.
जोरदार टाळ्या होऊ दे. 1, 2, तिसरा एका उभा होतोय. छोटा मुलगा अथवा मुलगी असेल, हा छोटा गोविंदा. जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. अतिशय सुरेख प्रयत्न. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 3 हेलके लागले आणि हा प्रयत्न Sindhudurg जिल्ह्यामधला Vaibhavwadi तालुक्यामध्ये पहिला यशस्वी प्रयत्न होतोय. कोणत्याही गोविंदा पथकाला इजा न करता यशस्वी प्रयत्नामध्ये गांगो माऊली फोंडा यांचा हा गोविंदा पथक यशस्वी ठरतोय. भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या संयुक्त उद्यमाने आयोजित 2025 या दहीहंडीचा थरार सुरू आहे. बोला गोपाल कृष्ण महाराज की जय. जवान जय किसान आणि जय हनुमान. जोरदार टाळ्या, जोरदार डुबे. बोल बजरंग बली की जय.
ऑर्केस्ट्रा नटराज डान्स कोल्हापूर, भारतीय जनता पार्टी पुरस्कृत उत्सव सोहळा वैभव यांचा हा आनंद सोहळा बहुमान करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा मंडळ.
एक गाणं लावा, गाणं लावा प्लीज.
डीजे वाले बाबू जरा गाना बजा दे. बसा. आणि संपूर्ण मान्यवरांना विनंती आहे, आपण स्थान घ्यायचे, बसून घ्यायचे, बसून घेण्याची कृपा करायची आहे. सर, सर्वांनी.
पूर्व दिशेमध्ये जर आपलं पदार्पण असताना साहेबांचं दररोज लक्ष असतं Vaibhavwadi मध्ये आणि आज खास करून या दहीहंडीच्या निमित्ताने साहेब या ठिकाणी आणि त्यांचं जोरदार स्वागत होत आहे. या ठिकाणी येऊन गेले आणि त्यांनी खूप असं मनोरंजन केलं. थोडी आपण शांतता बाळगूया.
तर मित्रांनो, पालकमंत्री आले, त्याच्यामुळे परत आपण एक 7 थरांची सलामी त्यांच्यासमोर लावली. तर बघा तुम्ही कसं वाटलं प्रयत्न तुमचा पण.
गांगो माऊलीचे हे शिलेदार एकावर एक थर असताना अतिशय नेटाने जोमाने ही एकजूट आहे आपल्या गांगो माऊलीच्या ह्या गोविंदा पथकाची, जे नक्कीच पुढचा Sindhudurg चा गोविंदा पथक म्हणून उदयास येणार हे गोविंदा पथक 7 थराची सलामी देण्यासाठी सज्ज होत आहे. मुंबईमध्ये आपण नाव ऐकतो जे जय जवानचं गोविंदा पथक, आणि यानंतर Sindhudurg मध्ये नाव घेतलं जाईल मानाने, सन्मानाने, अभिमानाने आपल्या गांगो माऊली फोंडा या गोविंदा पथकाचं छोटा गोविंदा 7व्या थरावरती जातोय. 1 2 3 4 5 6 3 1 आपल्याला पाहायला मिळतं की स्पेनमध्ये स्पेनचे गोविंदा एकावर एक 1 3 4 5 6 गोविंदा पथक 7 थराची योग्य अशी अचूक सलामी दिली. सर्वांनी त्यांची काळजी घ्या. आणि छोट्या गोविंदा पथक जो गोविंदा आहे त्याचं अतिशय सुरेख वेळ देखील घेतलेला आहे. आमच्या सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे वैभववाडीकरांसाठी. खूप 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 शुभेच्छा सर्व वैभववाडीकरी. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे गोविंदासाठी, एक जोरदार गाणं होऊ दे. 7 थर लावणारा हे आपल्या गावातील फोंडामधलं गांगो माऊली गोविंदा पथक या ठिकाणी येतोय. साहेबांच्या हस्ते सन्मान होतोय. तुमच्या खांद्यावरती मजबूती अशीच साहेबांच्या पाठी राहू दे. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी सन्माननीय नितेशजी राणे पुरस्कृत 2025 ची दही हंडी, 1 लाखाच्या बक्षिसाची ही मोठी दही हंडी. आणि या ठिकाणी आपण 7 थर अगदी विनासायास कोणत्याही गोविंदा जायबंदी न होता लावला, त्याबद्दल आपलं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. एक असा त्यांचा कार्यक्रम असताना देखील वेळात वेळ काढून या ठिकाणी आले, त्याबद्दल मनपूर्वक
तर मित्रांनो, आपण पोचला, वाजलेत 12, जेवला वगैरे आणि पोचलो आपण आता घरात. तर परत एकदा आपण 7 थर लावले आणि नंतर आपण येईल आहोत. थोडं ट्रक येतात तर त्याची वाट बघता. सगळेजण गेले बघतो, हेमो वगैरे बघता आता.
जो गणपती घरात का आपल्या ह्या घरात ना.
बाकी सगळे गेले आणि आपण तिथे आता वाट बघता. सो चला बघूया कधी येतात ते. गेलो आता बघू शकतात.
तर वरती नेऊन लावतात खाली, पटापटा पोरगे येतले खाली.
पैसा आली काय पैसा गावात.
सावकाश सावकाश सावकाश.
दुटीने सर्वांनी एक उत्साहात जोमाने एक 7 थर रचलात. तसेच यापुढेही तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे, त्यासाठी सगळ्यांनी सरावासाठी यापुढे या आणि त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो.
नमस्कार मित्रांनो, मस्त कसं व्हिडिओ तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच सांगेन. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती सबस्क्राईब करा मित्रांनो. बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमच्या नवनवीन व्हिडिओ भेटत जातील मित्रांनो. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.